हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचा. तर मी आता झाले आहेत भांडे घासून आणि आता करायचे आहेत पापड. तर भांडे पूर्ण घासून झालेले आहेत. हे दोघं भाऊ बहीण खेळून राहिले. काय झाला? आ माती खेळा नको आणि खायचा पण नाही माती. हा, तर भांडे राहिलेले होते, तर आता भांडे घासून घेतली, बघू शकता ते. आणि हे वारा येत आहे ना खूपच, म्हणजे इथं कचरा होत आहे पाल्याचा. तर आता चूल पेटवून घेते. आरोहीच्या पप्पांनी त्या दिवशी काड्या आणल्या आहे, तर वरती ठेवल्या होत्या काड्या, तर इथे काड्या आहेत. तर आता चूल पेटवून घेते आणि पापड करून घेते. पापडाचा मिक्स करून घेतलेलं आहे पीठ आणि तांदूळ पूर्ण पाट्यावरतीच बारीक करून घेतली. मग अशी म्हणून आज काही का झाला म्हणून थोडा उशीर झाला हे करायला, म्हणून भांडे घेऊन राहिले होते. म्हणून आता मी पापड करीन थोड्या वेळात. तर चूल पेटवून घेतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. राम ऐका, राम राम गोटा नाही मारू, गोटा नाही मारू. वारा पण येत आहे, खूप कचरा होत आहे, जमा कचरा झालेले आहे. तर पेटवून घेते चूल मी. बघू शकता इथे पाण्याचं अंदण मांडलेले आहे मी, नाही म्हणजे गंज बांधलेली आहे पाण्याचा. इथे गंजामध्ये पाणी आहे उखडीला, तर पाणी पण उखडलेलं आहे आणि वारा पण खूप येऊन राहिलेले आहे. तर कसं मी भिजवलेली होती पूर्ण याचा पीठ तांदळाचा, तर मग करून घेते म्हणली पापड. तर चूल पण पेटवली. मग अशी काही तेवढा वारा नव्हता, तर आता तर खूपच वारा येऊन राहिलेला, आता माहीत नाही. आता पापड करायला मी सुरुवात केलेली आहे. तर मधमधामध्ये राम खेळत होता, तर त्याला एका साईडला ठेवली मी ना. तर इथे मी आता पूर्ण पापड करून घेते. तर इथे मग ताटेमध्ये टाकलेले कणिक याच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने पीठ टाकलेले आहे गोल करून. तर मी इथे अन्नावर ठेवून देते गंजावरच्या वरती. तर राम पण उभा आहे, मला पकडून मारून राहिलेला आहे मला. आणि मी एका ताटीला पुसून घेतलेले आहे, त्याच्यावरती पण टाकून घेते ते पापड. तर आता मी पापड टाकण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि आरोही मला एक एक काड्या आणून देऊन राहिलेले चुलीमध्ये लावण्यासाठी. आणि राम पण मला पकडून आहे मस्त आणि मारत जाते आणि उभा राहत जाते. तर मी आता पापड काढून घेते सुईच्या साहाय्याने. तर मग अशी मी गॅसवरती केली तर सुईनेच काढली, पापड बरोबर निघले व्यवस्थित. तर याने मी आता काढण्याचा प्रयत्न करते, तर कसं फाटत आहे खूपच. तर कसं वारा लागल्यामुळे पापड पण जमून नाही राहिलेले आणि इस्तू पण बरोबर लागत नाही आहे, वारा येत आहे तर. तर एवढा कंटाळा येत होता पापड काढायला. तर मी टेस्ट करून पाहिले मीठ कमी आहे का म्हणून. तर आरोहीला म्हणले मीठ कमी आहे असल्यामुळे पण पापड फाटू शकते. तर तिला पापड हे मीठ आणण्यासाठी तिला पाठवले आतमध्ये. तर मग तिने मिठाचा डबा मला आणून दिला.
बघू शकता इथे मी पापड काढून राहिले, पण फाटलेले पापड असल्यामुळे मग मीच खाऊन राहिलेले पापड मला खूप आवडते कच्चे पापड खायला. आणि आरोहीला पण दिले खाण्यासाठी आणि राम पण पापडच खाऊन राहिलेले आहे कच्चे. तर मी ज्याचा विचार केली होती तसंच झालं. कसं इतकं वारा धुवून सुटलं होता, तर वारा धुवून सुटल्यामुळे मला चूल विझवावंच लागलं आणि पापड पण फाटत होते. तर मग काही केली नाही, तर उद्याला मी नक्की बनवेन पापड जर चांगलं वातावरण राहील तर. आणि राम पण चिडचिड करत होता, तर रागामध्ये त्याला एक थापड मारली, तर मग तो म्हणून त्याचा चेहरा रडल्यावानी दिसून राहिलेला आहे. तर माझं काकूसोबत पण बोलणं सुरू होता आणि व्हिडिओ पण बनवणं सुरू होता. तर काकू म्हणत होत्या की उद्या बनवशील म्हणून, आज जर पापड नाही जमले तर उद्या बनवशील म्हणून, वातावरण जर चांगलं राहील तर. तर मी म्हणून ते बोलून राहिलेले आहेत काकू, तर त्यांच्यासोबतच मी बोलत आहे. आणि राम बघा बघून राहिलेले कॅमेऱ्याकडे <laughs> तसं शांत शांत, जसं खूप असं चिडचिड केला तर कसं आपल्याला पण कसं पागलवाणी वाटतं. तर मग रागामध्ये असं एक हळूनच मारली थापड. तर बघू शकता मित्रांनो, फक्त एवढेच पापड झाले आहेत करून 5-6, कारण की मी गॅसवर केली पापड तर गॅस सिलेंडर संपला, वेळेवर गॅसनं पण धोका दिला. तर चुलीवर बनवली केली पापड करायला सुरुवात केली तर वारा एवढी आली तर पूर्ण ते पापड फाटत होते, तर मग बंदच केली करणं, वाराच खूप येत होता. तर उद्या करेन पापड जर चांगलं वातावरण राहील तर, नाहीतर <laughs> कधी पण असा झाला तर मग इच्छाच नव्हती काही काही करायची. वारा पण येत आहे ना, एक एक थेंब पाऊस पण येऊन राहिले. काय झाला? हां, काय झाला? तर चांगलं चूल पेटवली, यांना काड्या आणायला लावली होती त्या दिवशी, आणि काड्या पण आणल्या, काड्या आणून पण असं झालं सिलेंडर वेळ संपला, तर यांना फोन करावा लागेल. असं पूर्ण वातावरण आहे, बघू शकता किती आभाळ आलेलं आहे, कसं आभाळ आलेलं आहे. आज रात्रीचा स्वयंपाक माहीत आहे कशावर करते तर नाही. पप्पाला फोन करायला लागेल. कच्चे पापड आहे, कच्चे पापड तर गॅसवर बनवली होती पापड, 5-7 झाले आणि सिलेंडर संपला होता, जसे झाले तसे. मग उद्या करावं लागेल. आणि आज लाईन पण गेली आहे. बाई गुड्डा मग तळून दे ना, तेव्हा खाशील ना ते पापड, तळलेले पापड.
हा काय हा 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 काय झालं, काय झालं, काय झालं मग?
काले होते.
रामला मारली, कोण मारली मग रामला?
मम्मी काले आणली मी.
हो हो छान काम केलीस.
काले ठेवले.
का झालं? कपडे पण आहेत बाहेर काढलेले, घड्या करायचे आहेत. हाही राहून नाही राहिले राम, चिडचिड करून राहिलेला आहे. रात्री ते झोपूच नाही दिलं रामला, हो ना रामू? अर्ध्या रात्री पण खेळायला पाहिजे. रात्री किती 1 का 1:30 वाजता झोपला हा. ना आम्हालाही झोप नाही, फक्त गुड्डाने झोपले होती. गुड्ड्यांच्या पप्पाने मी फक्त दोघं जण चेते होत ना आम्ही रामले पकडून.
तुम्ही झोपली होती माझ्याकडे.
हा बस झालं मी.
माझ्याकडे झोपली होती.
बोलते अरे राम मम्मा मम्मा माया नाही मम्मा चिल्लावते कसा कसा चिल्लावते? दात दिसते, दोन दोन दात दिसते. तर उद्या सुट्टी आहे आरोहीच्या पप्पाला, तर उद्याच करावं लागेल पापड. तेही चांगला राहावं, म्हणजे असं वातावरण नाही राहावं, चांगले ऊन गिन राहावं. दुपारी केली असती तर बरं झालं असतं. तर कसं दुपारी या पाट्यामुळे थोडा उशीरच झाला. नाही अंधार दिसते, दरवाजा नाही लावून.
नाही.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच like. Bye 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 bye. काय करते बाय?
Bye bye.
तुला नाही टेंगे नाही, आपल्या टेंगे नाहीच दाखवायचं इथं. बाय बाय करायचं, बाय बाय नाही का? बाय. हवा नाही मारायचंय, बाय करायचंय, बाय. बाय बाय झालं.